लाखनी पोलिसांची धडक कारवाई, अवैध रेती वाहतूक करणारा ट्रक जप्त. लाखनी पोलिसांनी अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई करत अंदाजे 22,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 29 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास लाखनी पोलीस पेट्रोलिंगवर असताना मौजा मुंडीपार मडक किटाळीहून 10 किलोमीटर पूर्व दिशेला एक ट्रक संशयास्पद अवस्थेत दिसून आला. फर्यादी पोलीस हवालदार अमितेश सुरेशराव बडेट बार, वय 42 वर्ष, यांनी ट्रकची झडती घेतली असता तो अवैध रेती वाहतूक करीत असल्याचं समोर आले. या कारवाईत पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले. मंगेश वासुदेव सावसाकडे, वय 37 वर्ष, कुलदीप सुरेश राऊत, वय अंदाजे 24 वर्ष, जिल्हा भंडारा यांच्याकडून पांढऱ्या राखाडी रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा टिप्पर क्रमांक MH 36 AA 3669 यांना जप्त करण्यात आला. या ट्रकमध्ये अंदाजे 5 ब्रास रेती किंमत सुमारे 30,000 रुपये भरलेली होती. ट्रकसह एकूण मुद्देमालाची किंमत 22,30,000 रुपये इतकी आहे. सदर घटना घडली त्यावेळी आरोपी क्रमांक 1 सावसाकडे यांनी आरोपी क्रमांक 2 राऊत यांच्या सांगण्यावरून परवानगीशिवाय चोरीची रेती भरून महसूल बुडवून पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला. फर्यादींच्या लेखी अहवालावरून गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 342/2025 अन्वये कलम 303(2), 49 भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 48(8) महाराष्ट्र महसूल अधिनियम तसेच सहकलम 7 आणि 9 पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास लाखनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पिसाळ हे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.